नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Creative Math Marathi या आपल्या लाडक्या YouTube channel पुन्हा एकदा तुमच्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत आहे. आज आपण चर्चा करतोय आता दहावी गणित भाग एक मधले काही महत्त्वाचे HOTS प्रश्न जे आहेत यावर आज आपण चर्चा करणार आहोत. म्हणजे चार गुणांचे प्रश्न जे बोर्ड परीक्षा दोन हजार पंचवीसच्या अनुषंगाने महत्त्वाचे आहेत आणि असे प्रश्न आपण बघतोय की जे प्रश्न आतापर्यंत बोर्डाच्या परीक्षेला आलेले आहेत किंवा येणाऱ्या काळामध्ये येऊ शकताय. आपण काय करतोय सध्या प्रत्येक व्हिडिओमध्ये एक प्रश्नपत्रिका घेतोय, जुनी जी प्रश्नपत्रिका बोर्डाच्या परीक्षेला आली होती आणि त्या प्रश्नपत्रिकेमध्ये चार मार्काला विचारले गेलेले सगळे प्रश्न आपण प्रत्येक व्हिडिओमध्ये बघतोय. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण सप्टेंबर दोन हजार एकवीसची जी बोर्डाची परीक्षा होती ती त्यातली प्रश्नपत्रिका घेतलेली आहे आणि या प्रश्नपत्रिकेमध्ये आलेले महत्त्वाचे तीन HOTS प्रश्न आज आपण बघणार आहोत. तर जाऊयात पुढे. पुढे जाण्याच्या अगोदर एक रिक्वेस्ट आहे मित्रांनो, जर तुम्ही नवीन असाल आपल्या YouTube चॅनलवर आणि अजूनपर्यंत आपला चॅनल सबस्क्राईब नसेल केला तर आत्ताच आपला चॅनल सबस्क्राईब करा आणि त्या बाजूला असलेलं बेलचं बटन दाबायला विसरू नका. तर बघा मित्रांनो, पुढे जाण्याच्या अगोदर एक महत्त्वाची अनाउन्समेंट कदाचित बऱ्याच मुलांना माहीत असेल, ज्यांना माहिती नाही त्यांच्यासाठी. बघा मित्रांनो, तुम्हाला जर गणित विषय अवघड जात असेल, गणित भाग एक आणि दोन डोक्याच्या वरून जात असेल तर टेन्शन घेऊ नका. तुमच्यासाठी आपण एक स्पेशल कोर्स बनवला आहे गणित भाग एक आणि दोनच्या व्हिडिओचा. हा जो कोर्स आहे तो तुम्हाला आपल्या ॲपवरती बघायला मिळेल. ॲपचं नाव आहे क्रिएटिव्ह मॅथ्स मराठी. या ॲपवरती जाऊन तुम्ही हा जो कोर्स आहे तो बघू शकताय. हा ॲप तुम्हाला प्ले स्टोअरवरती मिळेल किंवा या ॲपची लिंक व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये मी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. तर ॲपवरती जा आणि हा कोर्स जो आहे तो तुम्ही परचेस करू शकताय. या कोर्समध्ये काय आहे तर या कोर्समध्ये आपण इयत्ता दहावी गणित भाग एक आणि दोनच्या प्रत्येक प्रकरणावरती तीन चार व्हिडिओ बनवलेले आहेत. त्या व्हिडिओमध्ये आपण आतापर्यंत बोर्डाच्या परीक्षेला आलेली काही गणितं जी आहेत महत्त्वाची त्यावर चर्चा केली आणि काही अशी गणितं सुद्धा आहेत की जी बोर्डाच्या परीक्षेला आली नव्हती परंतु येणाऱ्या काळात येऊ शकतायत, अशा गणितांवरती सुद्धा आपण चर्चा केलेली आहे. तर कोर्स फक्त चारशे नव्याण्णव रुपयाला आहे, तर तुम्ही परचेस करू शकताय. आणि या कोर्सचं आणखी एक वैशिष्ट्य आहे, तुमच्या सहामाहीच्या परीक्षेसाठी सुद्धा हा कोर्स महत्त्वाचा आहे आणि तुमच्या शाळेच्या पूर्वपरीक्षेच्या अनुषंगाने आणि बोर्डाच्या परीक्षेच्या अनुषंगाने सुद्धा महत्त्वाचा आहे. तर आता जाऊयात पुढं. बघा, पहिलं जे गणित आहे जे दोन हजार एकवीसला आलं होतं ऑक्टोबरच्या, बघा या या ठिकाणी इयत्ता दहावीच्या वर्गातील एकूण, बघा प्रश्न काय आहे, इयत्ता दहावीच्या वर्गातील एकूण विद्यार्थी संख्येच्या वर्गमुळाच्या सात छेद दोन पट विद्यार्थी मैदानावर खेळत आहेत व उर्वरित दोन विद्यार्थी वर्गात अभ्यास करीत बसले आहेत, तर त्या वर्गाची एकूण विद्यार्थी संख्या किती? आता मुद्दा काय माहिती आहे का, विद्यार्थी संख्या काढायची. आता इथं मुद्दा काय, हा तुमचा वर्ग, बरं हा वर्ग आहे, इयत्ता दहावीच्या वर्गातील एकूण विद्यार्थी संख्येच्या वर्गमुळाच्या, आता एकूण जेवढी तुमची विद्यार्थी संख्या समजा एक्स आहे तर तिच्या वर्गमुळाच्या किती, सातशे दोन पट म्हणजे गुणिले सात भागिले दोन एवढे विद्यार्थी मैदानावर खेळत आहेत.
आणि उरलेले दोन विद्यार्थी, उरलेले विद्यार्थी किती आहेत? दोन. हे जे दोन विद्यार्थी आहेत हे दोन विद्यार्थी काय करतात, कुठे बाबा वर्गात अभ्यास करत बसलेले आहेत. तर एकूण विद्यार्थी संख्या ही किती असणार आहे? तर एकूण विद्यार्थी संख्या किती, समजा आपण म्हटलं एक्स एवढी एकूण विद्यार्थी संख्या आहे, तर ती विद्यार्थी संख्या म्हणजे वर्गातले विद्यार्थी, वर्गामधले दोन विद्यार्थी अधिक बाहेर खेळत असणारे विद्यार्थी, या दोघांची जर बेरीज केली तर एकूण विद्यार्थी संख्या आपल्याला मिळेल. पण आता इथं मुद्दा वर्गमुळाचा आहे. मी जरा माझी पद्धत सांगतो सोपी. इयत्ता दहावीच्या वर्गातील एकूण विद्यार्थी संख्येच्या वर्गमुळाच्या, मग आपण काय करू, एकूण विद्यार्थीच काय करू बाबा, या ठिकाणी बघा एकूण विद्यार्थी जे आहेत आपण इयत्ता दहावीचे जे आपल्याकडे एकूण विद्यार्थी आहेत ते एकूण विद्यार्थीच आपण काय करू, समजा एक्स वर्ग एवढे विद्यार्थी आहेत आपल्याकडे, समजा एक्स वर्ग एवढे विद्यार्थी आहेत. ओके, आता याच्यामध्ये काय सांगितलंय की बाबा खेळत असलेले विद्यार्थी, मैदानावरील विद्यार्थी, मैदानावरील विद्यार्थी म्हणजे मैदानावर खेळत असलेले विद्यार्थी जे आहेत ते विद्यार्थी आपल्याकडे किती असतील ते पहिलं काढू. हे विद्यार्थी किती माहिती आहे का बघा, इयत्ता दहावीच्या वर्गातील एकूण विद्यार्थी संख्येच्या वर्गमुळाच्या सातशे दोन पट, वर्गमुळाच्या म्हणजे एक्स वर्ग, त्याचं वर्गमूळ काय एक्स, याच्या किती पट बाबा एक्सच्या सातशे दोन पट म्हणजे गुणिले सातशे दोन म्हणजे सात एक्स भागिले दोन एवढे विद्यार्थी मैदानावर खेळत आहेत. आणि उर्वरित दोन विद्यार्थी वर्गात अभ्यास करत आहेत. वर्गातील वर्गात अभ्यास करणारे विद्यार्थी, अभ्यास करत बसलेले करत बसलेले करत बसलेले विद्यार्थी, विद्यार्थीचा वीस लिहितो बरोबर किती दोन. ओके, एवढे आहेत. तर आता एक गोष्ट लक्षात घ्या, या दोघांची बेरीज, या दोघांची बेरीज म्हणजे एकूण विद्यार्थी संख्या, बरोबर. एकूण विद्यार्थी संख्या म्हणजे या दोघांची बेरीज. बघा एकूण विद्यार्थी बरोबर आपण जर काढलं, गणित करायला गेलो, एकूण विद्यार्थी एकूण विद्यार्थी जर आपल्याला संख्या काढायची असेल तर मैदानावरील विद्यार्थी मैदानावरील विद्यार्थी विद्यार्थी बरोबर अधिक वर्गातील विद्यार्थी, वर्गात अभ्यास करणारे करणारे विद्यार्थी बरोबर करणारे विद्यार्थी अशी आपल्याकडे बेरीज येईल, बरोबर ना. एकूण विद्यार्थी म्हणजे मैदानावर जे खेळतायत ते विद्यार्थी आणि अधिक वर्गात अभ्यास करत असणारे विद्यार्थी. एकूण विद्यार्थी आपल्याकडे एक्स वर्ग जी किंमत आपल्याला काढायची आहे, बरोबर. मैदानावर किती विद्यार्थी आहे सात एक्स भागिले दोन आणि अधिक वर्गात किती अभ्यास करतायत दोन. आता पहिली गोष्ट आहे खालचे दोन घालू. खालचे दोन घालवण्यासाठी संपूर्ण समीकरणाला दोनाने गुणू. मग एक्स वर्गाला दोनाने गुणलं दोन एक्स वर्ग झालं, याला जर दोनाने गुणलं तर दोन दोन गेलं म्हणजे फक्त सात एक्स राहिले, अधिक दोनाला दोनाने गुणलं चार. आता सगळ्यांना इकडे घेऊन येऊ, मग समीकरण काय तयार होईल, दोन एक्स वर्ग आपल्या जागेवर अधिक सात एक्स इकडे आले वजा सात एक्स आपल्या जाग्यावरती, त्याच्यानंतर अधिक चार इकडे आले वजा चार आले बरोबर शून्य, बरं का. मग आता हे वर्ग समीकरण जे तयार झालंय हे वर्ग समीकरण सोडवायचं आणि हे वर्ग समीकरण सोडवून जी आपली एक्स ची किंमत येईल तेवढी आपली विद्यार्थी संख्या असणार आहे. आता याला सोडवण्यासाठी तुम्ही सूत्र पद्धतीचा वापर करा, पूर्ण वर्ग पद्धतीचा वापर करा किंवा अवयव पद्धतीचा वापर करा, कुठल्याही पद्धतीचा वापर करा. आपण अवयव पद्धत वापरू. आता चार गुणिले दोन आठ, चार दोन्ही आठ गुणाकार आठ पाहिजे. अशा संख्या कुठल्या, आठ एक आठ, चार दोन्ही आठ. आणि वजाबाकी किती पाहिजे बाबा तुम्हाला, वजाबाकी सात पाहिजे. कोणाची वजाबाकी सात येणार, आठ एक्स आणि एक्स यांची आठ आणि एक यांची वजाबाकी आपल्याला येणार आहे सात, म्हणजे आठातून एक गेला सात. आता ही जोडी आपल्याला मिळाली आठ आणि एक. आता यांना चिन्ह कुठली द्यायची, वजाबाकी होते म्हणजे भिन्न चिन्ह, वेगवेगळी चिन्ह, म्हणजे एकाला अधिक एकाला वजा. मग मोठ्या संख्येला वजा देऊ कारण इथं वजा आहे आणि उरलेला अधिक लहान संख्येला. मग आता ह्या सात एक्सच्या ऐवजी वजा आठ एक्स अधिक एक्स लिहूयात. इथं लिहा दोन एक्स वर्ग वजा आठ एक्स अधिक एक एक्स वजा चार बरोबर शून्य. हे दोघं जण हे दोघं जण यांच्यातून कॉमन काढा. दोघांमधून एक्स एक्स कॉमन दिसतोय पण दोन आणि आठ दोघे सुद्धा दोनाच्या पाड्यात येतात म्हणून दोन कॉमन काढू. मग दोन कॉमन काढले, दोन एक्स वर्गचे दोन बाहेर आले, फक्त राहिला एक्स वजा बेचोक आठ म्हणजे चार अधिक, या दोघांमधून काहीच कॉमन निघत नाही. मग लक्षात ठेवायचं, जिसका कोई नहीं होता उसका एक होता है, म्हणजे जिथं काहीच कॉमन नाही निघत तिथं काय कॉमन निघालं पाहिजे, एक कॉमन निघालं पाहिजे. मग या दोघांमधून एक बाहेर आला, कंसामध्ये राहिलं एक्स वजा चार जसंच्या तसं बरोबर शून्य. एक्स वजा चार दोन वेळा आहे, डबल प्रसाद देऊ नका. एक्स वजा चार एकदाच लिहा आणि दुसऱ्या कंसामध्ये दोन आणि इथं एक्स पण होता बरं का बाहेर, दोन एक्स कॉमन काढला पाहिजे. या दोघांमधून काय एक्स पण आणि दोन असे दोन एक्स कॉमन काढले आपण. मग दोन एक्स मधला दोन बाहेर, एक्स वर्गातला एक्स बाहेर, इथं दोन एक्स म्हणून इथं राहिला एक्स आणि वजा बे चोक आठ म्हणून इथं चार. ओके, आता या दोघांमधून एक कॉमन काढला एक्स वजा चार आणि इथं काय राहिलं दोन एक्स अधिक एक बरोबर शून्य. आता दोन उत्तरं, एक्स वजा चार बरोबर शून्य आणि त्याचबरोबर या ठिकाणी या दोघांमधून दोघांचं इथं दोन एक्स अधिक एक बरोबर शून्य असं लिहा. एक्स बरोबर वजा चार बरोबर चिन्हाच्या पलीकडे गेले अधिक चार आणि दोन एक्स बरोबर एक आपल्या जागेवर जसाच्या तसा, एक्स आपल्या जाग्यावर बरोबर एक आपल्या जाग्यावर दोन गुणिले सॉरी या ठिकाणी काय झालं बाबा दोन एक्स बरोबर एक अधिक एक बरोबर चिन्हाच्या पलीकडे झाले वजा एक्स आपल्या जाग्यावर वजा एक छेद दोन. म्हणजे एक्स ची किंमत तुम्ही काय घ्याल बाबा, चार घेणार, एक छेद दोन नाही घेऊ शकणार तुम्ही. एक्स ची किंमत आपण काय करू, चार घेऊ. मग एक्स ची किंमत चार आली तर मग आपल्याला काय करायचं, एकूण विद्यार्थी संख्या. मग एकूण विद्यार्थी संख्या काय बाबा, एक्स चा वर्ग आहे आपल्याकडं, एक्स वर्ग म्हणजे एक्स ची किंमत आहे चार, चाराचा वर्ग किती बाबा सोळा, एकूण विद्यार्थी किती सोळा आहे. तर अशा प्रकारे आपण या प्रश्नाचं उत्तर काढू शकतो. पुढे तुम्ही लिहायचं एकूण विद्यार्थी संख्या बरोबर सोळा. ठीक आहे, तर हा पहिला प्रश्न झाला. आता दुसऱ्या प्रश्नाकडे वळू, पण दुसऱ्या प्रश्नाकडे वळण्याच्या अगोदर एक रिक्वेस्ट आहे, बरीच मुलं व्हिडिओ बघतायत लेकिन लाईक बहुत कमी आहे, तर प्लीज या व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या जास्तीत जास्त मित्रांना ही व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. तर बघा या ठिकाणी पुढे एका अपूर्णांकी संख्येच्या अंशात तसेच छेदात प्रत्येकी एक मिळवल्यास अपूर्णांकाची किंमत एक छेद दोन होते आणि त्याच्या अंशातून तसेच छेदातून एक वजा केल्यास मिळणाऱ्या अपूर्णांकाची किंमत एक छेद तीन होते, तर तो मूळ अपूर्णांक शोधा. बघा मित्रांनो, आपण काय करू, छेद जो आहे छेद आपण काय करू एक्स मानू आणि अंश जो आहे वाय मानू, वाय मानू. ठीक आहे, मग झाला. मग आता बघा अपूर्णांक जो आहे आपला अपूर्णांक जो आपला मूळ अपूर्णांक जो आहे तो काय असणार आहे बाबा, अंश भागिले छेद, अंश वाय आहे भागिले छेद एक्स आहे. हा झाला आपला अपूर्णांक झाला. आता या अपूर्णांकाचा विषय काय माहिती आहे का, दोन अटी दिल्यात तर दोन अटींवरून तुमची दोन समीकरणं आरामात तयार होतील. आता पहिल्या अटीनुसार, पहिली अट बघू आपण, पहिल्या अटीनुसार अटीनुसार पहिल्या अटीनुसार पहिल्या अटीनुसार काय दिले बाबा, एका अपूर्णांकी संख्येच्या अंशात छेदात एक मिळवलं, अंशामध्ये पण आणि छेदामध्ये पण एक मिळवायचं, एक मिळवल्यानंतर किंमत एक छेद दोन होते. बघा म्हणजे अंशात एक मिळवला अधिक छेदात पण एक मिळवला तर अपूर्णांकाची किंमत किती होते बाबा, एक छेद दोन होते. मग आता इथं समीकरण तयार होईल. बघा तिरकस गुणाकार, एक गुणिले एक्स अधिक एक, एक्स अधिक एक, दोन गुणिले वाय अधिक एक, दोन गुणिले वाय दोन वाय अधिक दोन एक दोन. सगळ्यांना म्हणायचं भावांनो इकडे या, एक्स आपल्या जागेवर, दोन वाय अधिक इकडे वजा दोन वाय बरोबर दोन आपल्या जागेवर, एक अधिक पलीकडे गेले वजा. मग समीकरण तयार झालं एक्स वजा दोन वाय बरोबर दोनातून एक गेला एक. हे झालं समीकरण नंबर एक तयार झालं. पहिल्या अटीनुसार एक समीकरण तयार झालं. आता दुसऱ्या अटीनुसार दुसरं समीकरण तयार करू. दुसऱ्या अटीनुसार अटीनुसार दुसऱ्या अटीनुसार दुसरं समीकरण काय तयार होणार आहे की त्याच्या अंशातून तसेच छेदातून एक वजा केलं. आता अंशातून एक वजा करा वाय वजा एक, छेदातून एक करा एक वजा करा एक्स वजा एक, ओके एक एक वजा केलं तर आपल्याला जो अपूर्णांक मिळतो तो एक छेद तीन मिळतो. एक छेद तीन ती किंमत मिळते. परत तिरकस गुणाकार, एक गुणिले एक्स वजा एक, एक्स वजा एक, तीन गुणिले वाय वजा एक, तीन एक तीन म्हणून तीन वाय, तीन तीन एक तीन एक तीन म्हणून तीन. सगळ्यांना इकडे घेऊ म्हणजे एक्स आणि वायला इकडे घेऊ आणि बाकी स्थिर संख्यांना पलीकडे टाकू. एक्स आपल्या जागेवर तीन वाय अधिक इकडे आले वजा तीन वाय, वजा तीन आपल्या जागेवर, वजा एक पलीकडे गेले अधिक एक झाले. एक्स वजा तीन वाय आपल्या जाग्यावर, वजा अधिक वजा बाकी, तीनातून एक गेले दोन राहिले, मोठ्या संख्येचं चिन्ह. इथं झालं समीकरण दोन. आता या ठिकाणी बघा समीकरण एक आणि दोन ही जी दोन समीकरणं आपल्याकडे तयार झालेत यांना सोडवायचंय. यांना सोडवून एक्स आणि वायच्या किमती काढायच्या आणि मग त्या अपूर्णांकाचा विषय. या दोघांचा जर विचार केला तर इथं एक्स आहे इथं एक्स आहे, हे दोघे जण कट होऊ शकतात. मग यांना कट करण्यासाठी या दोन समीकरणांची बेरीज वजाबाकी काहीतरी करावं लागतं. आपण वजाबाकी करू, वजाबाकी केल्यावर दोघे जण कट होतील, बेरीज केल्यावर एक्स आणि एक्स दोन एक्स होतील, त्यामुळे बेरीज नका करू. मग इथं लिहायचं समीकरण एक वजा समीकरण दोन करू. एक मधून दोन वजा करा किंवा दोन मधून एक वजा करा, काही फरक पडत नाहीये. बघा आता यामध्ये काय करू, समीकरण एक काय बाबा, एक्स वजा दोन वाय बरोबर एक वजा तीन एक्स वजा सॉरी एक्स वजा एक्स वजा तीन वाय बरोबर वजा दोन, ही वजा बाकी आपण केली. बघा काय बाबा, एक्स वजा दोन वाय बरोबर एक आणि वजा एक्स वजा तीन वाय बरोबर वजा दोन, हे या ठिकाणी आपण केलेले आहे. आता इथं काय होईल बाबा, वजाबाकी करताना खालचे चिन्ह बदलतात, अधिकचं वजा, वजाचा अधिक, वजाचा अधिक, झालं. आता काय होईल इथं, काय काय कट होईल बाबा, बघा जे कट होतील त्यांना कट करा. एक्स एक्स कट झाले, अधिक वजा वजा अधिक वजा वजा बाकी, तीनातून दोन गेले एक वाय, आणि अधिक अधिक आणि अधिक अधिक होणार कारण वजाचा अधिक झाला ना, दोन आणि एक तीन, वाय बरोबर तीन, वायची किंमत किती आली, तीन आली. आता आपल्याला एक्सची पण किंमत काढायची आहे. मग एक्सची किंमत काढण्यासाठी आपण या ठिकाणी काय करू, ही जी वायची किंमत आहे तिला तुम्ही समीकरण एक मध्ये ठेवा किंवा दोन मध्ये ठेवा. वाय बरोबर तीन ही किंमत ही किंमत समीकरण समीकरण एक व दोन मध्ये, समीकरण एक मध्ये ठेवा, एक मध्ये ठेवू, दोन मध्ये ठेवली तरी चालेल, एक मध्ये ठेवू, दोन मध्ये ठेवली तरी चालेल, काय फरक पडत नाही. मग आता आपल्याकडे जे समीकरण एक आहे ते काय बाबा, एक्स वजा दोन वाय बरोबर एक, एक्स वजा दोन वाय बरोबर एक आलं. ठीक आहे. आता एक्स जो आहे तो आपल्या जागेवर वजा दोन गुणिले वाय ची किंमत किती, तीन बरोबर एक, एक्स वजा बेत्रिक सहा बरोबर एक, एक्स आपल्या जाग्यावर एक आपल्या जागेवर, वजा सहा पलीकडे गेले अधिक सहा, म्हणून आपल्याकडे एक्स बरोबर किती आलं, सहा आणि एक सात झालं, एक्स बरोबर माझ्याकडे सात झालं. मग आपला जो अपूर्णांक आहे जो आपल्याला विचारला की बाबा हा अपूर्णांक जो आहे तो अपूर्णांक काय बाबा, वाय भागिले एक्स आहे. वाय ची किंमत किती आहे बाबा, अपूर्णांक वाय भागिले एक्स, वाय ची किंमत आहे तीन आणि भागिले एक्स ची किंमत किती आहे बाबा सात, तीन छेद सात, जो अपूर्णांक आपल्याला पाहिजे तो काय मिळतो तीन छेद सात. आता एक आपण गंमत करून बघू की बाबा आपलं उत्तर बरोबर आहे का. यांनी काय सांगितलं, याच्यात जर एक मिळवला तर किंमत एक छेद दोन होते, म्हणजे तीनात एक मिळवला चार, सातात एक मिळवला आठ, चार एके चार, चार दोन आठ, अपूर्णांक एक छेद दोन मिळतो. आणि एक जर वजा केला तर एक छेद तीन मिळेल, तीनातून एक गेले दोन आणि सातातून एक गेले सहा, बे के बे बे त्रिक सहा, म्हणजे एक वजा केल्यानंतर आपल्याला एक छेद तीन मिळतो, बरोबर आहे. म्हणजे आपलं उत्तर बरोबर आहे की नाही हे पण आपल्याला तपासता आलं पाहिजे. तर अशा प्रकारे हा जो दुसरा प्रश्न आहे आपण बघू शकतो. यानंतर आता तिसरा जो प्रश्न आहे तो आपण बघूया. ठीक आहे, बघा तिसऱ्या प्रश्नाचा जर विचार केला तर तिसरा प्रश्न बघा अंकगणिती श्रेणी या प्रकरणामधला आहे. तर प्रश्न तसा सोपा आहे, काय काय अंकगणिती श्रेणी आहे ती पहिले लिहून घ्या. या अंकगणिती श्रेणीत आपल्याला काय दिलंय की सोळा चौदा बारा डॉट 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 या अंकगणिती श्रेणीसाठी किती पदांची बेरीज साठ आहे बाबा? पहिल्या दहा पदांची बेरीज साठ आहे, बारा पदांची बेरीज साठ आहे, ते लिहा आणि ती पदे नेमके कोणती ते पण लिहायचं आहे. तर बघा पहिली गोष्ट इथं ए ची जी किंमत आहे ती आपल्याला किती दिली सोळा, ए म्हणजे पहिले पद, आणि डी ची जी किंमत आहे चौदा मधून सोळा गेले दोन, बारातून चौदा गेले दोन म्हणजे वजा दोन. ॲक्च्युली चौदातून सोळा गेल्यावरती दोन उरतात, पण मोठ्या संख्येचं चिन्ह म्हणजे वजा दोन, म्हणजे दोन दोन कमी होतात, म्हणजे डी बरोबर वजा दोन. आणि किती पदांची बेरीज साठ आहे म्हणजे आपण काय करू एस एन बरोबर या ठिकाणी साठ लिहू आणि त्याच्यातल्या एन ची किंमत जी आहे ती आपल्याला काढायची, जी एन ची किंमत ते उत्तर. बघा एन ची किंमत काढण्यासाठी एस एनचं सूत्र एन भागिले दोन कंसात दोन ए अधिक एन वजा एक गुणिले डी कंस पूर्ण. ठीक आहे, एस एन एन ची किंमत काढायची म्हणजे एस एनच्या जागेवर साठ, एन ची किंमत माहिती नाही, एन आपल्या जागेवर कंसामध्ये दोन गुणिले ए ची किंमत आपल्याकडे आहे सोळा अधिक एन वजा एक, एन ची किंमत माहिती नाही, गुणिले डी ची किंमत आहे वजा दोन झालं. त्याच्यानंतर आता बघा दोन भागिले इकडे गेले गुणिले साई दोने बारा म्हणजे एकशे वीस बरोबर, एन आपल्या जाग्यावर सोळा दुने बत्तीस आणि या वजा दोनाने या कंसाला गुणू, वजा दोन गुणिले एन वजा दोन एन, वजा दोन एके दोन, वजा वजा अधिक झालं. आता परत या ठिकाणी काय करा बाबा एकशे वीस आपल्या जागेवर लिहा बरोबर एन कंसात बत्तीसातून दोन गेले किती, सॉरी बत्तीस अधिक दोन चौतीस आणि वजा दोन एन आपल्या जागेवर. ठीक आहे, आता एक काम करा एकशे वीस आपल्या जागेवर ठेवा, एन ने या कंसाला गुणा, एन गुणिले चौतीस चौतीस एन वजा एन गुणिले दोन एन दोन एनचा वर्ग. आता सगळ्यांना एका बाजूला घ्या, वजा दोन एन इकडे आले अधिक दोन एन चा वर्ग अधिक चौतीस इकडे आले वजा चौतीस एन बरोबर, आणि हे अधिक एकशे वीस आपल्या जागेवर जसेच्या तसे बरोबर शून्य. आता बघा दो दोन चौतीस आणि एकशे वीस सगळ्यांना दोनाने भाग जाऊ शकतो, लावून टाका. म्हणून एन वर्ग वजा चौतीसच्या निम्मे सतरा एन अधिक एकशे वीसच्या निम्मे साठ बरोबर शून्य. आता गुणाकार किती पाहिजे बाबा, साठ पाहिजे आणि बेरीज किती पाहिजे, सतरा पाहिजे, अशा संख्या. आता बघा बारा, बघा तीस दुने साठ, दहा सक साठ, बारा पंचे साठ, पंधरा चौक साठ. आता या ठिकाणी बघा बारा आणि पाच ही जोडी, कारण यांचीच बेरीज सतरा येते, बारा अधिक पाच सतरा, म्हणून आपण बारा आणि पाच ही जोडी आपण या ठिकाणी घेऊ. बारा एक्स आणि पाच एक्स, सॉरी बारा एन आणि पाच एन, बारा एन आणि पाच एन, म्हणजे वर्ग समीकरण सोडवायचं आणि एनची किंमत काढायची, बारा एन आणि पाच एन. बेरीज सतरा पाहिजे, बेरीज पाहिजे म्हणजे दोघांना चिन्ह समान आहे, एक तर अधिक अधिक द्यायची किंवा वजा वजा. आता दोघांना अधिक अधिक चिन्ह द्यायची का वजा वजा, इथं वजा आहे म्हणजे दोघांना वजा वजाचं चिन्ह देऊन टाका. मग या ठिकाणी होईल एन वर्ग वजा सतराच्या ऐवजी वजा बारा एन वजा पाच एन अधिक साठ बरोबर शून्य.
झालं. आता या ठिकाणी बघा, हे दोघं जण हे दोघं जण यांच्यातून कॉमन काढू आपण काहीतरी. बघा या दोघांमधून एन कॉमन काढू, ठीक आहे. एन कॉमन काढला, कंसात एन वजा बारा वजा या दोघांमधून पाच कॉमन काढू, पाचाने साठाला भाग जाऊ शकतो, पाच कॉमन काढलं बघा एन आपल्या जागेवर वजा, कंसाच्या बाहेर वजा आहे म्हणून आतमध्ये अधिकचा वजा झाला आणि पाचाने साठाला भाग लावला तर बारा उत्तर येतं, बरोबर शून्य. एन वजा बारा दोन वेळा आहे तर एन वजा बारा एकदाच लिहा आणि दुसऱ्या कंसात एन वजा पाच लिहा, बरोबर शून्य. तर दोन उत्तर येतील, एन वजा बा बारा बरोबर शून्य येईल किंवा एन वजा पाच बरोबर शून्य, सॉरी सॉरी एन वजा पाच बरोबर शून्य येतील आपल्याकडं. मग एन बरोबर आपल्याकडं वजा बारा पलीकडे गेले अधिक बारा येतील किंवा किंवा आपल्याकडे एन बरोबर वजा पाच पलीकडे गेले अधिक पाच येतील. तर आपल्याला किती पदांची बेरीज, बारा पदांची बेरीज साठ येऊ शकते किंवा पहिल्या पाच पदांची बेरीज सुद्धा साठ येऊ शकते. आता ती पदे कुठली, बरोबर. आता जर आपण समजा एन बरोबर समजा बारा घेतलं, ओके, जर जेव्हा एन बरोबर बारा असं लिहू, जेव्हा एन बरोबर बारा तेव्हा ती पदे ती पदे ती पदे, पहिलं पद किती बाबा तुमचं सोळाच राहणार आहे. पहिलं पद तुमचं किती राहणार आहे सोळा, सोळा. आणि इथं काय झालंय, दोन दोन ने कमी होते संख्या, दोन दोन ने कमी, मग सोळा, मग ही पदे बारा पदे कुठले असणार आहे, दोन दोन ने कमी होणार आहे. बघा सोळा चौदा बारा, बघा सोळा चौदा बारा दहा आठ सहा चार दोन शून्य, बरोबर. त्याच्यानंतर काय होणार आहे वजा दोन, बरं, वजा चार वजा सहा वजा आठ वजा दहा, बारा पाहिजेत ना, एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा, वजा सहा पर्यंतच येतील. ओके झालं, ही झाली ती पदे वजा सहा पर्यंतच येतील, काय जास्त पुढे नको न्यायला, झालं वजा सहा पर्यंतच. आणि जर जेव्हा एन बरोबर जर का पाच असेल, जेव्हा एन बरोबर पाच, मग त्यावेळेस ही पदे कुठली आली बाबा, पहिलं पद सोळा, दुसरं पद चौदा, तिसरं पद बारा, बरं का, सोळा चौदा बारा. त्याच्यानंतर काय बारा नंतर काय येईल बाबा दहा, आणि दहा नंतर येईल आठ. यांची जर बेरीज तुम्ही बघितली तर यांची बेरीज बघा की ते ते चौदा आणि सोळा तुमच्याकडे झाले जवळपास तीस, तीस आणि हा एक चाळीस, आणि हे बारा आणि आठ किती झाले वीस, म्हणजे हे झाले तुमचे साठ. आता इथं जर तुम्ही बघितले, इथं बघा बेरीज किती येते या ठिकाणी, या ठिकाणी सुद्धा बघा यांची बेरीज किती येते, एवढ्यांची बेरीज येते साठ, आठ पर्यंत. साठ नंतर साठ आणि हे बघा हे साठ आणि सहा किती झाले सहासष्ट, सदुसष्ट, अडुसष्ट आणि बहात्तर साधारणतः, बरोबर. हे बारा पकडले तर बहात्तर. आता बहात्तर मधून हे वजा दोन वजा चार वजा सहा वजा बारा गेले, बहात्तर वजा बारा तर साठ येते. यांची पण बेरीज साठ येते, यांची पण बेरीज साठ येते. तर अशा प्रकारे आपल्याला दोन उत्तरं मिळतील. एक तर ती पदे कोणती, तर ही पदे किंवा ही पदे असतील. ओके, तर आणि त्या सर्व शक्यता ज्या आहेत आपल्याला त्या लिहायच्या होत्या, त्या आपण त्या लिहिलं. म्हणजे किती पदांची बेरीज साठ आहे, तर बारा किंवा पाच पदांची बेरीज साठ असेल, आणि ती जर बारा पदे असेल तर ही असतील, पाच पदे असतील तर ही असतील. तर अशा प्रकारे आपण हा जो प्रश्न आहे त्याच्याकडं बघू शकतो. ठीक आहे, तर या या ठिकाणी बघा मित्रांनो, आज हे तीन प्रश्न आपण बघितलेत. तर आजच्या व्हिडिओमध्ये इथंच थांबूयात. पण थांबण्याच्या अगोदर पुन्हा एकदा मी महत्त्वाची गोष्ट सांगून जातो. ज्या विद्यार्थ्यांनी <clears throat> म्हणजे ज्या विद्यार्थ्यांना गणित विषय खूप अवघड जातोय, गणित भाग दोन आणि एक दोन्ही अवघड जात आहेत, तर त्यांच्यासाठी टेन्शनचं काम नाही आहे. तर तुमच्यासाठी आपण एक स्पेशल कोर्स बनवला आहे. तर हा जो कोर्स आहे तो आपल्या वेबसाईट आपल्या एका ॲपवरती तुम्हाला बघायला मिळेल. ॲपचं नाव आहे क्रिएटिव्ह मॅथ्स मराठी. हा <clears throat> हा जो ॲप आहे तो तुम्हाला प्ले स्टोअरवरती बघायला मिळेल. प्ले स्टोअरवरती जाऊन तुम्ही हा ॲप डाउनलोड करू शकता किंवा ॲपची लिंक या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये मी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. तर <clears throat> ॲपवरती जाऊन तुम्ही हा कोर्स जो आहे तो आपला परचेस करा. चारशे नव्याण्णव रुपयामध्येच कोर्स आहे फक्त. आणि या कोर्समध्ये आपण काय केलं आहे, गणित भाग एक आणि दोनच्या प्रकरणावरती प्रत्येक प्रकरणावरती तीन ते चार व्हिडिओ बनवलेले आहेत. आणि त्या व्हिडिओमध्ये आपण आत्तापर्यंत बोर्डाच्या परीक्षेला जे प्रश्न आले होते त्यावर चर्चा केले किंवा येणाऱ्या काळामध्ये बोर्डाच्या परीक्षेला कुठले प्रश्न येऊ शकतात त्या प्रश्नांवरती पण आपण चर्चा केलेली आहे. त्यामुळे व्हिडिओ ज्या आहेत या सगळ्या या कोर्समधल्या खूप महत्त्वाच्या आहेत. या कोर्सचा फायदा तुम्हाला तुमच्या सहामाही परीक्षेमध्ये सुद्धा होऊ शकतो, तुमच्या पूर्व परीक्षेमध्ये सुद्धा होऊ शकतो आणि त्याचबरोबर तुमच्या बोर्डाच्या परीक्षेला तर होणारच आहे. त्यामुळे कोर्स लवकरच परचेस करा, वेळ नका वाया घालू. फक्त चारशे नव्याण्णव रुपयाला आहे. ठीक आहे. आणि जाता जाता ज्यांनी कोर्स परचेस केला आहे तर त्यांच्यासाठी पण महत्त्वाची गोष्ट की जर तुम्ही आपला व्हॉट्सअपचा ग्रुप जर जॉईन नसेल केला तर व्हॉट्सअपच्या ग्रुपची लिंक व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये आहे. त्या लिंकवर क्लिक करून आपला व्हॉट्सअपचा ग्रुप जॉईन करा. त्यावरती मी खूप साऱ्या अपडेट्स शेअर करत असतो. बाय मित्रांनो, धन्यवाद.
तर नमस्कार मित्रांनो, आपल्या ॲपवरती जाऊन आपण कशा प्रकारे अभ्यास करू शकतो ते बघूयात. सुरुवातीला हा आपला ॲप आहे या ठिकाणी, इथे आपण क्लिक करू आणि ॲपवरती गेल्यावर बघा अशा प्रकारे क्रिएटिव्ह मॅथ्स मराठी येईल. इथं जर तुम्ही जर बाय नसेल केला, हा कोर्स विकत नसेल केला तर घेतला केला तर इथं क्लिक करून तुम्ही कोर्स बाय करू शकता. आणि बाय जर केला असेल तर इथं क्लिक करूयात. इथं क्लिक केल्यानंतर तुम्हाला तुमच्या स्टोअरमध्ये हा कोर्स दिसेल आणि त्यानंतर इथे क्लिक केलं की या कोर्समध्ये बऱ्याचशा गोष्टी आहेत. यामध्ये ओव्हरव्ह्यू आहे, कंटेंट आहे, लाईव्ह क्लासेस आहे. लाईव्ह क्लासेसवर क्लिक केलं की हे आतापर्यंत लाईव्ह झालेले क्लासेस दिसतील. कंटेंटवरती जर तुम्ही क्लिक केला तर कंटेंटवर बघा इथं सध्या तुम्हाला गणित भाग एक दिसेल दहावीचं.
त्यानंतर तुम्हाला इथं गणित भाग दोन वगैरे पण दिसतील, हळूहळू ते अपडेट केले जाणार आहेत. गणित भाग एकवर जर तुम्ही क्लिक केलं तर इथे बघा, गणित भाग एकमध्ये दोन चलातील रेषीय समीकरणे, वर्ग समीकरणे या प्रकरणांच्या सध्या आपण व्हिडिओ टाकलेले आहेत. त्याचबरोबर इथं खाली सुद्धा तुम्हाला काही कंटेंट पाहायला मिळेल, मिळेल. मागील काही व्हिडिओ आहेत आणि एक प्रश्नपत्रिका आहे बोर्डाच्या. ओके, आता इथं जर क्लिक केलं तर दोन चलातील रेषीय समीकरणाच्या व्हिडिओ, इथं क्लिक केल्यानंतर तुम्हाला जी व्हिडिओ पाहायची ती तुम्ही पाहू शकताय.
नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण चर्चा करणार आहोत इयत्ता दहावी गणित भाग एक चं पहिलं प्रकरण दोन चलातील रेषीय समीकरण.
ओके, येस, तर अशा प्रकारे तुम्हाला या व्हिडिओ बघता येईल. आपण आपण जरा बॅकला येऊयात. ओके, आता यानंतर अजून बघा कंटेंट आहेत, त्याच्यानंतर खाली आहे दुसरं प्रकरण आहे, दुसऱ्या प्रकरणाच्या काही व्हिडिओ आहेत. हळूहळू इतर व्हिडिओसुद्धा अपडेट होतील. आता इथेच तुम्हाला बघा हळूहळू दहावी गणित भाग एक आहे ना, त्यानंतर गणित भाग दोन आणि इतर कंटेंटसुद्धा ॲड होईल. आता याच्यामध्ये जर तुम्ही बघितलं दहावी गणित भाग एकमध्ये तर इथं खाली काही पी डी एफसुद्धा आहेत, काही पी डी एफ नोट्स बघा, पहिल्याच प्रकरणाच्या नोट्स तुम्हाला इथं बघायला मिळतील. तर नोट्ससुद्धा पी डी एफ अवेलेबल केलेले आहेत तुमच्यासाठी. ओके, त्याचबरोबर आणखी महत्त्वाची गोष्ट म्हणजे याच्यावरती तुम्हाला साधारणतः एकच मिनिट आपण थोडंसं बॅकला येऊयात. याच्यावर तुम्हाला काही फ्री मटेरियलसुद्धा आहे. फ्री कंटेंट कुठं आहे तो पण दाखवतो तुम्हाला. ज्यांनी कोर्स बाय नाही केला त्यांच्यासाठी फ्री कंटेंट बघा, इथं तीन लाईन आहेत ना, तीन लाईन इथं, त्यावरती तीन डॉटवरती आपण क्लिक करू आणि इथं फ्री मटेरियल आहे. या फ्री मटेरियलवर क्लिक केलं की तुम्हाला फ्री मटेरियल बघायला मिळेल. ओके, सध्या व्हिडिओज आहेत. ओके, या व्हिडिओ तुम्हाला फ्रीमध्ये बघायला मिळतील. इथं क्लिक केलं की आपल्या जुन्या व्हिडिओ आहेत बऱ्याचशा, तर त्या तुम्हाला या ठिकाणी बघायला मिळतील, बऱ्याच व्हिडिओ. ठीक आहे, ओके
इयत्ता दहावी गणित भाग एक वरती रिव्हिजन चालू आहे मित्रांनो, बोर्ड परीक्षा दोन हजार बावीस ची.
ओके, तर अशा प्रकारे तुम्ही आपल्या ॲपवरती अभ्यास करू शकता, ॲपवरती जाऊन. ठीक आहे, काही कंटेंट फ्रीसुद्धा आहे आणि काही कंटेंट पेडसुद्धा आहे. तर बराच कंटेंट आहे तुमच्यासाठी, तर तुम्ही ॲपवरती जाऊन अभ्यासू शकता. आणि जर कोर्स अजून तुम्ही बाय नसेल केला तर इथं बाय बटनावर क्लिक करा. या बाय बटनावर जर तुम्ही क्लिक कराल, क्लिक केल्यानंतर तुम्हाला तो कोर्स जो आहे तो परचेस करता येऊ शकतो. ओके, तर तो कोर्स परचेस करा. ॲक्च्युली इथं क्लिक केलं की इथं I am interested शब्द येतो, आता नाही येणार कारण आता ऑलरेडी यामध्ये परचेस केलेला आहे. इथं I am interested शब्द येतो, त्यावर क्लिक केलं की तुम्हाला एक व्हॉट्सअपला मेसेज जाईल, त्यावर क्लिक करून तुम्ही कोर्स विकत घेऊ शकता. हा, ओके मित्रांनो, धन्यवाद.